आयुक्तांनी कुठल्याही प्रकारची आम्हाला वेळ दिलेली नाही. आयुक्त कधी येतात कधी जातात तेही आम्हाला माहीत नाही. आज दुपारी 12, 12:30 वाजता उपायुक्त मॅडमनी आम्हाला भेट दिली आणि तीही बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये आमची पहिली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की अतिरिक्त आयुक्त तुमच्याशी संध्याकाळी 4 वाजता बोलतील, पण 4:30 वाजता बैठक झाली. ते या निर्णयाशी ठाम आहे. मी महाराष्ट्र राज्य मटन चिकन व्यापारी असोसिएशन कल्याण शहर व हिंदू खाटीक समाज संघटना कल्याण शहराच्या वतीने त्यांना निवेदन आज दिलेलं आहे की आमचं निवेदन घेऊन आज संध्याकाळपर्यंत तरी आपण शिथिलता आणावी आणि आमच्या व्यापाऱ्यांना न्याय द्यावा. त्यांना आम्ही बऱ्याच वेळा विनंती केलेली आहे गेल्या सोमवारपासून की तुम्ही माघार घ्या, ते माघार घ्यायला तयार नाही. ते फक्त त्याच त्यांनी काढलेल्या ठरावालाच धरून आहेत आणि त्यांच्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक महापालिकेमध्ये या ठराव काढण्याचा आदेश चालू झालेला आहे. कालच इचलकरंजी महानगरपालिकेने आपला ठराव मागे घेतलेला आहे, पण हे मागे घ्यायला तयार नाही.
अतिरिक्त
भूमिका काय असणार आहे पुढे?
आमची भूमिका उद्या सकाळी तुम्ही सर्वजण असाल अशी मी अपेक्षा करतो. आम्ही असू सकाळी तुम्हाला भेटू. नाही, ते आम्ही सांगणार नाही. मी व्यापाऱ्यांशी चर्चा केल्यानंतरच तुम्हाला उद्या सकाळी सांगेल.
व्यापारी संघटनेकडनं कुठेतरी आता उद्याच्या वेळेला बंद करण्यात येणार आहे की उघडं ठेवण्यात येणार आहे की आंदोलन करणार आहेत नेमकं?
संध्याकाळी आता आम्ही थोड्या वेळामध्ये व्यापारी संघटनेची बैठक लावलेली आहे. आमचे जे व्यापारी बसतील, ठरवतील, त्यानंतरच तुम्हाला कळवलं जाईल.
त्या आंदोलनाची भूमिका असेल की नाही?
नाही, आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहेत. आमच्या समाजाचे नेते शिरीष लासुरे यांनी जी काल तुम्हाला बाईट दिली होती 2 दिवसापूर्वी की जे आंदोलन करणार आहे त्या आंदोलनावर आम्ही ठाम आहोत. त्यांनी सांगितलं हा निर्णय सरकारचा आहे, पण जे ठराव पत्रक काढलेले ते कल्याण महानगरपालिकेने काढलेलं आहे. शासनाने फक्त यांना पत्रक पाठवलं होतं 1987ला की स्वातंत्र्यदिनी मांस मटण मोठ्या आणि छोट्या जनावरांचे, आम्ही फक्त लहान जनावरांचं दुकान चालू असावं त्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. मोठ्या ज्या जनावरांच्या विषयी आमचा कुठलाही दुमत नाहीये. यांच्यामध्ये असं झालेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री प्रथम नागरिक आहेत, त्यांनी आपली भूमिका मांडली, पण आयुक्त आणि उपायुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त हे त्यांच्या मतावर ठाम नाही आहेत. कारण काढलेलं त्यांचं पत्रक आज तुमच्यासमोर मी दाखवलेलं आहे की तुमचा सही शिक्का मारलेला त्यावेळी असलेलं प्रशासक शिवलिंग भोसले यांनी काढलेलं ते पत्र आहे. हे मी बोलत नाहीये. हे पत्रावर कुठल्याही प्रकारचं महाराष्ट्र शासनाचा शिक्का नाहीये, हा GR नाहीये, हे ठराव कॉपी आहे. महानगरपालिका नगरपालिका ही ठराव काढते.
अतिरिक्त.
आयुक्त तो तोंड दाखवत नाहीयेत आम्हाला आतापर्यंत, आणि अतिरिक्त आयुक्त खोट्यावर खोटं बोलण्याची भूमिका आतापर्यंत त्यांनी घेतलेली आहे, ना प्रेसला दिलेली आम्हाला दिलेली आहे.
काय बोलणं झालेलं आहे आणि त्यांना काय सांगितलं?
त्यांनी याच्या अगोदरही निवेदन दिलं आहे 2 दिवसापूर्वी आणि त्याच प्रकारचे निवेदन आज देखील प्राप्त झालेले आहे. त्यांना आम्ही सांगितलं की यावर्षी जो निर्णय घेतलेला आहे त्याविषयीची भूमिका काल संध्याकाळी माननीय आयुक्त साहेबांनी ती क्लिअर केली.